हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? चला भावा बहिणीनं, बसली मी. अयो. सकाळपासून आताशी उठून बसली बरं का मी. काय सांगायचं तुम्हाला, जीवाला बरंच नाही. अचानकच कणकणी आले हो, अशी जी कणकणी आले तुम्हाला सांगते. रात्री 2:30 वाजल्यापासून मी जागीच आहे, 2:30 वाजल्यापासून. तर असा विषय झाला तुम्हाला सांगते. रात्री 2:30 म्हणजे झोपले ना 2:30 वाजता, तुम्हाला सांगते, माझ्या आपोआपच उलटी झाली माझी, झोपीतच उलट्या झाल्या माझ्या. सगळं नाकातनं तोंडातनं उलटी माझ्या. आणि जेव्हा माझ्या ठसकाही लागला ना तेव्हा मी उठली, उठली पहिले बाहेर गेली, बाहेर गेले. पहाटे 4-5 वाजेपर्यंत माझ्या जीवाची तालमेल चालली होती. काय सांगायचं तुम्हाला. त्याच्यात कुणालाच, पूनम ताईला बी माहीत नाही आणि कुणालाच माहीत नाही. मी एकटीच बाहेर गेली होती. त्यात मग परत 4-4:30 वाजता घरी, म्हणजे अशी मी घरात झोपायला आली की मला असं उमचाळायचं उमचाळायचं की मी बाहेर पळायची, की नुसतं पाणी नुसतं पाणी उलटी यायची, नुसतं पाण्याची उलटी यायची. आणि त्यात काय होतं, पूनम ताईच्या इकडचं आहे बोरचं पाणी आणि माझ्या इकडचं असं वॉटर सप्लायचं पाहिजे पाणी. त्यामुळं तुम्हाला सांगते, लगे लगे ती मला मॅच होत नाही पाणी. नुसतं असं ढवळल्यासारखं व्हायचं माझ्या ह्यात पोटात. बका बका उलट्या झाल्या. मग 4:30-5 वाजता, म्हणजे असं 4:30च्या आसपास तुम्हाला सांगते मी घरात आली. जी झोपली, आज दिवसभर झोपूनच होती मी, उठलीच नाही मी. मला म्हणजे माझा डोळाच उघडला नाही कसलाच. दिवसभर आज मी झोपूनच होते. पहाटे जी मी झोपली तुम्हाला सांगते, आज दिवसभर कशालाच उठले नाही, डोळाच माझा उघडत नव्हता. आणि त्यात तुम्हाला सांगते कणकणी पण आली मला, ताप पण आला आणि डोकं तर माझं बेमाप दुखायला लागलं. माझं डोकं दुखायला लागलं की मला काहीच समजत नाही मी काय करावं आणि काय नाही करावं ते. त्यात मला तुम्हाला सांगते झेंडू बंबी गावानं काहीच नाही. तिकडं झोपली होती मी रात्री, त्या साईडला झोपली होती. पोरी इथं ह्याच्यावर बसून अभ्यास करतात. परत 11-11:30च्या दरम्यान मी ते येऊन जी गादी जी झोपली, दोन ब्लँकेट घेऊन, दोन ब्लँकेट घेऊन जी झोपली ती उठलीच नाही मी. ह्यांना कोणालाच माहीत नाही माझ्याबरोबर, म्हणजे नेमकं मला काय झालं आणि काय नाही, ह्यांना काहीच माहीत नाही. पूनम ताईला बी माहीत नाही, कोणालाच माहीत नाही. कारण की रात्री माझ्या जीवाची नुसतीच एकटीची घालमेल घालमेल चालली होती. काय करावं काय नाही काय त्यात तुम्हाला सांगते लय बेकार झालं, म्हणजे नुसता जीव गेल्यासारखं व्हायचं माझं. नाका तोंडातनं माझ्या उलटे येत होते आणि नुसतं पाणी. आणि त्यात प्रवास पण केलेला काल.
त्यात तुम्हाला सांगते, आता पोरी शाळेतनं आल्या, सगळं माझं जर्किंगवर आणि ह्याच्यावर सगळे उलट्या केलेल्या होत्या. ती मी आता उठली, मी आता बळच्या नेटा उठल्यासारखी उठली. पुरींना म्हणलं मोटर चालू करा, मोटर चालू केली ती जर्किंग. त्यात तुम्हाला सांगते पूनम ताईचा नवीन स्टॉल आणि हे सगळा म्हणजे हे झाला होता, ते सगळे कपडे आता धुवून टाकले मी आणि बसली. अपूर्वाला अपूर्वाने चहा बनवून दिला मला. सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं मी, चहासुद्धा नाही. म्हणजे सकाळी पहाटेची मी झोपली ती दिवसभर उठलीच नाही मी. आणि अन्नाचा एक घास नव्ह, चहा नव्ह, पाणीसुद्धा मी तर म्हणते एखाद्या बारीला पाणी पिले असं नाही तर पाणीसुद्धा नाही, अशी झोपली होती. त्यात मग अपूर्वाले अपूर्वानं दिलं मला हे चहा बनवून दिला. मग काल आणलं होतं पोरींना क्रीम गोल खायला, ते केक आता क्रीम गोल खाल्लं आणि चहा पिली. आणि आणलं होतं तुम्हाला सांगते पियाना जाऊन मला दुकानात जाऊन आणले 999 गोळे, त्यातले 3 आणले होते, त्यातले एक खाल्ली मी गोळे. आता बसली, अंग नुसतं थरथर थरथर कापतंय माझं, मला दुखणंच असं. आणि ते प्रवासामुळं काय होतंय, प्रवासामुळं हे झालं ना जरा जास्त डोकं नाही गरम, डोकं तर एवढं माझं दुखत होतं, काहीच मला समजलं नाही मला काय करावं आणि काय नाही करावं ते काहीच समजतच नव्हतं. डोळाच उघडला नाही माझा कसलाच. आणि त्यात ताप पण मला भरपूर आला होता. आणि इथं कसं आहे माहिती आहे का, इथं दवाखानाही जवळ नाही तर काहीच, दवाखाना जवळ नाही, काय नाही काय नाही. चांगला 17 ते 18 किलोमीटर लांब जावावं लागतं दवाखान्यात. त्यात पण आता मेहरबानी तर गोळ्या भेटत आहे म्हणून, नाही तर गोळे पण नव्हते भेटत. आता 999 पोरींना गोळे आणली तेव्हा खाल्ली. त्यात पूनम ताईचं बी दुखत होतं, ती बी झोपली होती, मी बी झोपली होती. सकाळी दाजींना कामाला जायचं, त्यांनी हाताने स्वयंपाक करून न्यायला वाटतं आपल्या. मला तर काही समजलं नाही सकाळी, इतकं माझी बेकार परिस्थिती झाली. माझं डोकं दुखायला लागलं की डोकं लय दुखतं माझं, मला समजतच नाही काय करावं ते. डोक्यानं मला समजत नाही, इतकं डोकं दुखतं माझं, बेमाप डोकं दुखतं बेमाप, नुसतं फन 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 डोकं दुखत होतं, शिरा गरम. आता बी तो का चाललंय तिघी बहिणी बहिणींचं काय.
जीव बरा नसल्यावर काय करायचं भाऊ बहिणींना? आता जरी मला म्हणजे तुम्हाला सांगते असं थोडंसं म्हणजे असं बरं वाटतंय मला, नाही तर नुसतं असं छातीवरती दाब आल्यासारखं झालं होतं माझ्या. बोलायला सुद्धा येत नव्हतं मला तर इतकं माझा बोलायचं नाही तर जाऊ दे, मी सकाळपासून उठलीच नाही झोपलेली. जी झोपली ती झोपलीच मी. काय झालं आणि काय नाही झालं आणि कुठं काय काय समजलंच नाही मला. ते पण आता पोरी आल्या उठली. आता हे तर असं चालू वाटतंय. काय करते त्या पोरी काय नाही. नुसतं पोटात गडगड गडगड व्हायला लागतं, नुसतं पोटात गडगड करतंय. गार तर लय लागतंय, जर्किंग धुवून टाकले. नुसतं बका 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 उलट्या झाल्या माझ्या. तो का तिकडं धुवून टाकल्या ती जर्किंग हे मी. लय गार तर लागतंय, मैदाळ गार लागतंय. अयो, चाललंय बहिणी बहिणींचं काय करा बाय म्हणलं आजच्या दिवस काय करू, माया जीवाला बरं नाही भाऊ बहिणींनो. अयो अयो एवढं चढू बी वाटत नाही बाया. करू का पिया मटकीचं कालवण? हां.
करते ना. मग माझी बी चप्पल तुटली थोडी.
अगं त्याला शिवून घ्यावं लागतं, तुम्ही तशाच घात काढल्या ते वापरायला.
आता आम्हाला काय माहित, आणले उद्या तर आम्ही हाय तशाच घालतो.
मी सांगितलं होतं शिवना. ए बाय बसू दे गं मला पोलिसात. त्या लेकरांनी मला शिवना बी माझं करतं. अयो ए रामकृष्ण हरी. थोडं बसते तर चुलीपाशी. अपूर्वाचं काय चाललंय? भात करते अपूर्वा
चालेल नंतर.
आणि हे पिया करते मटकीचं कालवण. त्यांना म्हणलं करा बाय काहीतरी, उद्याच्याला बघू म्हणलं. काय पडले ग, सुकट आहे का काय हे?
काय माहित.
अयो बसू सुद्धा का वाटत नाही इतकं मला हे होतंय जरा. झोपलेली पोरींना येऊन उठवली मला. अपूर्वानं दिला चहा करून मला. होय अपूर्वा?
हं?
अपूर्वानं दिला चहा करून.
किरण दिदीनेच केलता.
किरण दिदीने केलता होय? होय, किरण दिदीने चहा केला. लेकराने जाऊन गोळ्या आणल्या मला गावातनं.
बसते बसते जरा शेतात.
इजली का?
नळी कुठे आहे, नळी? आता तर एवढं तर मला बोलायचं नाही मला. नुसतं इथं असं हे व्हायल्यासारखं होतं मला, दुखल्यासारखं. लय बेकार अवस्था झाली बाय माझी.